जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणाच्या माध्यमातून. मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरे यांचा रोमहर्षक विजय. शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरेंनी मारली बाजी. महाराष्ट्रामध्ये ठाकरे अखेर ठरले राजकीय सर्वात मोठं नेतृत्व. मित्रांनो, बघूया महत्वाची बातमी. महाराष्ट्रात नेमकं शिंदे गटाला भाजपने कसा लावलाय सर्वात मोठा सुरुंग. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, सध्या जे राजकारण चाललंय त्या राजकारणाला सगळेच जण कंटाळले आहेत. गेल्या तीन वर्षापासून कोणाचा कोणता पक्ष, कोण कोणत्या पक्षाचा नेता हे सांगायला सर्वसामान्य नेत ना लोक देखील आता वैतागले आहेत. मतदान करायचंच नाही असा लोकांनी ठाम विश्वास मानलाय. परंतु मित्रांनो, राजकारण लोकशाही टिकवण्यासाठी माणसं पुढे येत आहेत, परंतु मित्रांनो पक्षाच्या पक्ष फोडले जात आहेत, चिन्हच्या चिन्ह उद्ध्वस्त केले जात आहेत, नावं पूर्ण उद्ध्वस्त केले जात आहेत. यातूनच लोकशाही नव्हे तर ही हुकुमशाही असल्याचा राज्य राज्य सरकारवरती थेट इशारा सरकारला दिला होता. मात्र मित्रांनो, आता वेगळंच वातावरण महाराष्ट्रात घडू लागले. भारतीय जनता पार्टीला नेमकं काय झालंय हा मोठा प्रश्न सध्या समोर येतोय. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनेच केलाय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा राजकीय गेम. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षांना जवळ येण्याचं आव्हान केलं होतं. मात्र त्यावेळी शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी कुठे पळाले होते ते आता देखील कोणाला ठाऊक नाही. त्यावेळेस त्यांची भूमिका काय होती? मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील आले होते त्यावेळेस मित्र पक्षांची, राष्ट्रवादीची, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची भूमिका काय होती हे भाजपला अजून देखील कळलं नाही. म्हणूनच भाजपने जी आर काढल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागापासून ते शहरी भागांपर्यंत प्रत्येक प्रसार माध्यमावरती, प्रत्येक वृत्तपत्रांवरती फक्त आणि फक्त भाजपचे देवेंद्र फडणवीस, देवाभाऊ धन्यभाऊ, देवाभाऊ धन्यवाद अशा प्रकारच्या जाहिराती केल्या, त्याला करोडो रुपये खर्च केलाय. मित्रांनो, सरकार तर तिघांचं, मग देवाभाऊ का? तर अशा प्रकारची सर्वात मोठी राजकीय खेळी करण्याचं कार्य केलं गेलंय. यामुळे भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा करेक्ट कार्यक्रम केलाय असं सध्या बोललं जात आहे. यातच मित्रांनो, आज शिंदेगटाच्या बड्या मंत्र्यांची एस आय टी चौकशी स्थापन करून महाराष्ट्रात भाजपने सर्वात मोठा राजकीय गेम केल्याचं चित्र आहे. गेल्या महिन्यामध्ये नवी मुंबईमध्ये संजय शिरसाट, शिंदेगटाचे मंत्री असणारे, यांची पाच हजार कोटींचा घोटाळा असल्याची सर्वात मोठी घोटाळ्याची माहिती रोहित पवार यांनी उघड केली होती आणि तो उघड केलेला घोटाळा आता मित्रांनो महाराष्ट्राने, महाराष्ट्र सरकारने त्याच्यावरती एस आय टी स्थापन करून नेमका शिंदे सरकारला कोणता इशारा दिला आहे, कोणत्या मंत्र्यांचे अजून राजीनामे बाकी आहेत, कोणकोणत्या मंत्र्यांना अजून थेट आदेश दिले जाऊ शकतात. मित्रांनो, जर पाच हजार कोटींच्या घोटाळ्यामध्ये मंत्री अडकत असतील तर नेमका पक्ष किती खात असेल असा सवाल सध्या जनता विचारते. इकडे शिंदेगटाचे तानाजी सावंत मोठ्या संकटामध्ये आहेत, त्यांनी ते त्यांचा देखील मोठा घोटाळा उघड पडला आहे. इकडे अब्दुल सत्तार देखील मंत्री असताना त्यांचे देखील घोटाळे सध्या बाहेर आहेत. प्रताप सरनाईक असतील, तिकडे सु-, सुभाष, त्या तिकडे गुलाबराव पाटील असतील किंवा शंभूराज देसाई या प्रताप सरनाईक या सगळ्या मंत्र्यांच्या आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका टिप्पण्या होऊ लागल्या आहेत. तेव्हा आता संजय शिरसाट यांची निपक्षपातीपणे चौकशी होत असताना त्यांनी आपल्या पदाचे राजीनामे द्यायला हवेत असं थेट रोहित पवारांनी म्हटलंय. तेव्हा मुख्यमंत्री त्यांचा राजीनामा घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तब्बल पाच हजार कोटी सर्वसामान्यांना बोलताही येत नाही एवढा मोठा आकडा. जर तुम्ही मोठा एवढा घोटाळा करत असाल तर राज्यात नेमकं चाललंय काय हा सध्या सवाल मराठी माणूस विचारत आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सगळेच मंत्री सगळेच आमदार संकटात असताना भाजप मात्र इकडे महाराष्ट्रामध्ये देवाभाऊच्या जाहिरातीने पूर्ण प्रसन्न आणि सगळीकडे आनंदोत्सव साजरा करते. नेमकं भाजपला काय करायचंय? या दोन राजकीय पक्षांना बाजूला सारून दोन दुसरा नवीन पक्ष सोबतीला घ्यायचा आहे का, हा सध्या खुलासा काही दिवसातच होऊ शकतो. मात्र मित्रांनो, सध्या मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी घडामोड म्हणजे भाजपने करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे आणि इकडे मात्र शिंदेच्या अजून किती मंत्र्यांची एस आय टी चौकशी होणार हा देखील सध्या आगामी काळात ठरवेल. कोणकोणत्या मंत्र्यांना आगामी काळात राजीनामे द्यावे लागतात हे आपण बघणारच आहोत. मात्र राजीनामे न देता चौकशी कशी होणार असा मोठा सवाल सध्या विचारला जातोय. मग आगामी काळात शिंदेगटाच्या किती मंत्र्यांचे राजीनामे येतील? मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेची शिवसेना सत्तेच्या बाहेर फेकण्यात भाजपा यशस्वी होईल का? यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. परंतु महाराष्ट्राचं राजकारण तेवढ्या प्रकारचं आता खूप चांगलं स्वच्छ राहिलं नाही असा देखील सध्या इतर राजकीय पक्षांचा सध्या गवगवा सुरू झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील वेगळा सुरू झाला आहे. मित्रांनो, याबद्दल देखील आपण का आपणास का वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.